नमस्कार मित्रांनो, तर मी आज निघालो आहे अँकरिंगसाठी माटुंग्याला. मग एक सत्तावन्नची मी धीमी लोकल मुंब्र्यावरून पकडली आणि ट्रेनची वाट पाहण्यासाठी मी उभा होतो. असंच टाईमपास करत होतो. नंतर मग थोड्याच वेळात ट्रेन आली. ट्रेनला खूप गर्दी होतीच. मग बसायला मला जागा मिळाली नाही. मग स्टँडिंगनीच मला जावं लागलं. मग स्टँडिंग करता करता मी दादरला उतरलो. दादरला उतरल्यानंतर मला माझा मित्र तिथं नेण्यासाठी आला होता. लवकर गेलो होतो मी खूप, कारण की मला नियोजन पण पूर्ण बघायचं होतं. लोकांचं येणं चालू होतं. नंतर मग थोड्याच वेळात कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते पाहुण्यांचा या ठिकाणी आगमन झालं होतं आणि सगळे फटाके वगैरे फोडून पाहुण्यांचं स्वागत करत होते. प्रधानमंत्री जनकल्याणकारी योजना जागरूकता अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अनिल कुमार कौशिक यांचं आगमनसुद्धा या ठिकाणी झालं होतं.
मार्गदर्शक श्री अनिल कुमार कौशिक जी, इनका यहाँ पर आगमन हो चुका है. सब जन जोरदार तालियों के साथ उनका यहाँ पर आगमन करेंगे.
ऐंशी ऐंशी पैसे भरायचं असं, ऐंशी रुपये भरायला भरायचं असं, म्हणजे वीस पर्सेंट त्यांचा गव्हर्नमेंटकडून शुल्क आहे, पण ते आपल्याला माहिती नाही.
इसके बाद जिन जिनको यहाँ पर पद पर नियुक्त किया गया है, तो उनमें से कोई यहाँ पर दो शब्द अपना मनोगत व्यक्त करने वाला है, तो मैं उनको निवेदन करता हूँ कि यहाँ पर आके वो आप अपना मनोगत व्यक्त कर सकते हैं. होगा जन जन में विकास. आज के कार्यक्रम के कारण होगा जन जन में विकास, क्योंकि अपने प्रमुख अतिथि माननीय अवनीत कुमार कौशिक जी मार्गदर्शन करके हम सबके ज्ञान में डालने वाले हैं प्रकाश, हम सबके ज्ञान में डालने वाले हैं प्रकाश. प्रमुख मार्गदर्शक सम्माननीय माननीय श्री अवनीत कुमार कौशिक जी, राष्ट्रीय अध्यक्ष, प्रधानमंत्री जनकल्याणकारी योजना जागरूकता अभियान यहाँ पर उपस्थित है और उनके साथ सम्माननीय श्री अविनाश जी कुंवर, प्रधानमंत्री जनकल्याण योजना जागरूकता अभियान के राष्ट्रीय कार्यकारी, सम्माननीय श्री रोहित जी कौशिक, सम्माननीय श्री विजय जी कौशिक, सम्माननीय श्री प्रवीण जी बड़े महाराष्ट्र अध्यक्ष, सम्माननीय श्री रामजी कोळी मुंबई अध्यक्ष, यह सब प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथि यहाँ पर उपस्थित है. इन सबका मैं फिर से एक शाब्दिक स्वागत करता हूँ.
और इसी तरह आप सभी माता पिता बंधु भगिनी इतनी जोरदार संख्या से आप फिर से एक बार आभार व्यक्त करता हूँ. इसके बाद यह कार्यक्रम के आयोजक सम्माननीय श्री राम कोरी सर यहाँ पर अपने दो शब्द व्यक्त करेंगे.
जय श्रीराम. राजकारणी लोकांसारखा बोलायला तर नाही आहे जास्त, लेकिन एवढंच बोलतोय की आपला जे जेवढे पण स्कीम आहेत, प्रधानमंत्री जनजागृती अभियान जे अनित कौशिकजींनी चालू केलेला चालतोय, त्याच्यासाठी जेवढा प्रयत्न होईल तेवढा मी स्कीम आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल आणि तुमच्यापर्यंत आणून द्यायचा आणि तुम्हाला एकदम इझी करून द्यायचा प्रयत्न मी तेवढा करेल. बाकी इकडे मी बाकी स्कीमबद्दल फक्त हे नाही की जनजागृती अभियानचा स्कीम आहे, अनित कौशिक बरोबर आपण जुडलो आहे तर तेवढंच करायचं आपल्याला. इतर तुमची काही समस्या आणि इतर पण काही त्रास असेल, जसा प्रॉब्लेम प्रत्येक घरामध्ये काही ना काही आहे, तर त्याच्यासाठी पण मी ट्वेंटी फोर आवर्स अवेलेबल आहे तुमच्यासाठी. असा नाही की फक्त स्कीम आहे तरच रामकोरीला आठवण करायचं आहे तुम्हाला. बाकी टाइम पण काही लागला तरी पण फोन करू शकतात. बाकी माझे पोरा मित्र सगळे तुमच्या जवळच राहतात, त्यांना तुम्ही कळवू शकता. काही लागला तुमच्यासाठी अवेलेबल आहे एवढं. बाकी अनिश शरणसिंग जे काय लागेल दिल्लीपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न रामकोरीचा आहे, एवढा मी प्रॉमिस करतोय. बस एवढं दोन शब्द बोलून संपवतोय, कारण की आपल्याला मार्गदर्शन अनित कौशिकचा बघायचं आहे त्याच्यासाठी. जय श्रीराम.
शेवटी मग प्रमुख पाहुण्यांनीसुद्धा चांगलं असं मार्गदर्शन केलं, परंतु त्यांचा व्हिडिओ आता माझ्याजवळ नाही आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम पार पडला. मग शेवटी आयोजकांनी माझा सन्मान केला आणि मग मी परतीचा प्रवास चालू.